नमस्कार, RB Channel या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जगभरात सर्वात जास्त प्यायली जाणारी आणि सर्वात जास्त आवडले जाणारे कोणते पेय असेल ते म्हणजे चहा. चहाचे आपल्या शरीरावर बरेच असे परिणाम होतात जे चांगलेही असतात आणि वाईटही. चहाला घेऊन बरेच असे गैरसमजसुद्धा आहेत, जिकडे एक ग्रुप म्हणतो चहा म्हणजे एक प्रकारचं विष आहे आणि दुसऱ्या बाजूला मॉडर्न सायन्स म्हणतं की चहामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे शरीरासाठी चांगलं आहे. मग यात खरं काय आणि खोटं काय आहे? मित्रांनो, ज्या प्रकारे प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात त्याचप्रमाणे चहा पिण्याच्या फायद्यांबरोबरच काही तोटेसुद्धा आहेत. तर आज या व्हिडिओतून आपण चहा पिण्याचे काही तोटे बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा चहाच्या आहारी गेला आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते सायन्सवर आधारित आहे. तसं बघायला गेलं तर जे लोक दिवसातून एक ते दोन वेळा चहा पितात त्यांना कोणताच साईड इफेक्ट जाणवत नाही. उलट त्यांच्यासाठी चहा एक उत्तम पेय मानलं जातं. पण प्रॉब्लेम तेव्हा होतात जेव्हा तुम्ही चहाला मर्यादेपेक्षा जास्त पिता. तर चहाचा सगळ्यात पहिला साईड इफेक्ट म्हणजे आपल्या शरीरातील आयरनच्या शोषण क्रियेवर त्याचा परिणाम होतो. चहामध्ये सापडले जाणारे टॅनिन्स खाण्यामध्ये असणारे आयरनचे ॲब्झॉर्प्शन बंद करतात, म्हणजेच आपल्या शरीराला आवश्यक असणारे आयरन शोषून घेण्याची प्रक्रिया बंद पाडतात. वैज्ञानिकांच्या मते टॅनिन्स पालेभाज्यापासून मिळणारे आयरन जास्त खराब करते आणि मांसाहारपासून मिळणाऱ्या आयरनवर त्याचा जास्त परिणाम होत नाही. म्हणून जर तुम्ही प्युअर व्हेजिटेरियन असाल तर चहाचा हा साईड इफेक्ट म्हणजेच आयरन कमी करणारा साईड इफेक्ट तुमच्यात सर्वात जास्त बघायला मिळतो आणि त्यामुळे तुमच्या शरीरात रक्ताची कमीसुद्धा दिसून येते. म्हणून जर तुम्ही प्युअर व्हेजिटेरियन असाल किंवा तुमच्या शरीरात रक्ताची कमी आधीपासूनच असेल तर अशा लोकांनी जेवणानंतर एक ते दोन तास चहाचं सेवन करू नये. चहाचा दुसरा साईड इफेक्ट आपल्या मेंदूवर होतो. चहामध्ये असणाऱ्या कॅफेनमुळे तणाव, मळमळ आणि झोपेवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. मित्रांनो, एक कप चहामध्ये अकरापासून एकसष्ट मिलीग्रॅमपर्यंत कॅफेन आढळते आणि जेवढी स्ट्रॉंग चहा तुम्ही पिता किंवा जेवढा जास्त वेळा तुम्ही चहा उकळता तेवढाच जास्त कॅफेनचा स्तर वाढला जातो. बघायला गेलं तर दिवसभरात दोन ते तीन वेळा तुम्ही चहा प्यायलात तर त्यामुळे जेवढं कॅफेन मिळतं तेवढ्यामुळे तुमच्या शरीरावर त्याचा जास्त साईड इफेक्ट होत नाही. पण आपल्यामध्ये अशी बरीच लोकं आहेत ज्यांच्यात कॅफेनची सेन्सिटिव्हिटी जास्त असते. अशा लोकांमध्ये कमी चहा प्यायल्यावर सुद्धा साईड इफेक्ट दिसून येतात. जर तुम्हाला चहा पियाल्यानंतर तणाव, मळमळणे किंवा झोप कमी होणे यांसारखे त्रास होत असतील तर तुम्ही चहा कमी केला पाहिजे किंवा बंदच केला पाहिजे. पण चहा बंद करणे शक्य होत नसेल तर आजकाल बाजारात खूप सारे हर्बल टी किंवा कॅफेन फ्री चहाचा वापर केला पाहिजे.
अशा प्रकारच्या चहामध्ये कॅफेन नसल्यामुळे त्या-, त्यांचा तुमच्या शरीरावर कोणताच साईड इफेक्ट होत नाही. अजून एका गोष्टीची काळजी घ्यावी ती म्हणजे रात्रीच्या वेळी झोपण्याच्या आधी चहा अजिबात प्यायचा नाही. त्याचा थेट परिणाम तुमच्या झोपेवर होत असतो. चहाचा तिसरा दुष्परिणाम म्हणजे पचनसंस्थेचे होणारे नुकसान. चहाचा जास्त वापर केल्यामुळे काही लोकांमध्ये मळमळ, उलटी, ॲसिडिटी, भूक कमी होणे, संडास साफ न होणे यांसारखे दुष्परिणाम होतात. यासारख्या तक्रारी तुम्हाला आधीपासून किंवा चहा पिण्याच्या नंतर होत असतील तर तुम्ही शक्यतो उपाशीपोटी चहा पिणे बंद करा. आणि जर रिकाम्या पोटी चहा पिणे सोडून दिल्यानंतर सुद्धा तुम्हाला हा त्रास होत असेल तर अशा वेळी तुम्हाला चहा पिणे कमी करावा लागेल आणि तरीही त्रास होत असेल तर तुम्हाला चहा पिणे पूर्णपणे सोडून द्यावं लागेल. मित्रांनो, जर तुम्ही अशा तक्रारी असूनही चहा पिणे सोडू शकत नाही तर पुढे मग मेजर प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतात. म्हणजेच तुमच्या पोटात सूज येणे, अल्सर म्हणजे जखम होणे हे सुद्धा होऊ शकतं. आणि हे दोन्ही प्रॉब्लेम्स असे आहेत जे खूप जास्त काळ टिकून राहू शकतात. चौथं म्हणजे वजन वाढणे. मित्रांनो, जास्त चहा पिण्यामुळे तुमच्या वजनात सुद्धा वाढ होते. पण जर तुम्ही बिना दूध बिना साखरेची चहा पित असाल तर तुमच्या वजनात घट होते, म्हणजेच वजन कमी होऊ लागतं. पण आपल्यात बरीच अशी लोकं असतात जी चहामध्ये भरपूर प्रमाणात साखर, भरपूर प्रमाणात दूध टाकून पितात. असं केल्यामुळे आपली जी डेली कॅलरी इंटेक आहे ती वाढते आणि त्यामुळे वजन वाढण्यास सुरुवात होते. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर बिना साखर आणि बिना दुधाची चहा पिणे सुरुवात करा. सुरुवातीला तुम्हाला बिना साखर आणि बिना दुधाची चहा आवडणार नाही, ती प्यावीशीही वाटणार नाही. पण जशी तुम्हाला त्या चहाची सवय होईल तशी तुम्हाला त्याची टेस्ट नॉर्मल लागेल आणि तुमचं वजनसुद्धा कमी होण्यास मदत होईल. पाचवं म्हणजे सवय लागणे. मित्रांनो, चहा एक अशी ड्रिंक आहे ज्याची सवय आपल्याला सहज लागते. तुम्ही जेवढी चहा पिता तेवढी तुमच्या बॉडीला तिची सवय लागते. चहा पिण्याच्या सवयीमुळे दिवसेंदिवस चहाचं आपल्या शरीरातील प्रमाण वाढत जातं. हे जेवढे पण साईड इफेक्ट मी तुम्हाला सांगितले ते जास्त चहा पिण्यामुळे होतात, जास्त चहाच्या क्वांटिटीमुळे होतात. मग होतं काय, जेव्हा तुम्ही जास्त चहा पिता तेव्हा हे साईड इफेक्ट लवकर होतात आणि जेव्हा तुम्ही चहा सोडून देण्याचा विचार करता तेव्हा ते शक्य होत नाही, कारण त्याची सवय तुम्हाला लागलेली असते. अशा वेळी एक दिवस पण तुम्हाला चहा नाही मिळाली की डोकेदुखी, चिडचिडेपणा या गोष्टी व्हायला लागतात. एवढंच नव्हे तर तुमचं कोणत्या कामात मनही लागत नाही. मित्रांनो, चहा वाईट नाही, पण कोणतीही गोष्ट प्रमाणापेक्षा जास्त होत असेल तर ती घातकच ठरते. चहाचं पण असंच आहे. जर तुम्ही दिवसाला एक ते दोन कप चहा घेतला तर काहीच प्रॉब्लेम होत नाही, पण तुम्हाला गॅस, अपचन यासारख्या तक्रारी आधीपासूनच असतील तर तुम्ही चहा घेणे कमी किंवा बंदच केले पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.